अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सोमवती अमावस्या काल लागलेली आहे दुपारी 12 वाजून 12 मिनिटाला. तर काल शनी जयंती पण होती. त्याच्यानंतर आज सकाळी 8 वाजून 32 मिनिटाला अमावस्या संपलेली आहे. तर कालचा दिवस आणि आजचा दिवस, तर आजचा दिवस मेन आहे, कारण आजची अमावस्या ही सूर्याने बघितलेली आहे, त्याच्यामुळे दिवसभर अमावस्या असणार आहे. त्याच्यानंतर अमावस्याचे उपाय, सेवा बरेचसे सांगितलेले आहेत, सगळ्या करायच्या आहेत. त्याच्यामध्ये कर्पूर होम आलं, त्याच्यानंतर मोहरीची सेवा आली, त्याच्यानंतर घरामध्ये आपल्या घराची नजर कशी काढायची, घरातल्या व्यक्तींची नजर कशी काढायची, घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदावा किंवा घरामध्ये कोणतेही दुःख संकट येऊ नये घरावरती, घरातल्या व्यक्तींवरती, त्याच्यानंतर घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी यासाठीचे सुद्धा उपाय भरपूर असे सांगितलेले आहेतच. पण बघा, घरामध्ये काय होतं की मुलाबाळांचे लग्न होत नाही, त्याच्यानंतर संतती प्राप्त होत नाही आणि सांसारिक जीवनामधल्या अनेक साऱ्या अशा अडचणी घरामध्ये होत असतात. कसं होतं की घरामध्ये जर तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद नसेल, तुम्ही देवीची वेळोवेळ देवीचा कुलाचार करत नसताल तर तुमच्या घरामध्ये हे सारे प्रॉब्लेम होतातच. घरामध्ये मूलबाळ म्हणजे होत नाही आहे, संतती प्राप्त होत नाही आहे, रिपोर्ट एकदम सगळे नॉर्मल आहेत, तरी पण काही ना काही प्रॉब्लेम होतो आहे. आणि तुम्हाला तुमची मेन गोल कुलदेवीच माहिती नाही आहे, म्हणजे तुमची सुरुवात इथूनच आहे की तुम्हाला कुलदेवी माहिती नाही आहे. तुम्ही मुलांचे लग्न केले तर पण त्यांना कुलदेवीच्या दर्शनाला पाठवलं नाही आहे, तुम्ही देवीला विचारलंच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला संतती प्राप्तमध्ये तुम्हाला अडीअडचणी निर्माण होतात किंवा तुमची कुलदेवीची सेवा तुम्ही करत नाही आहे. मी वारंवार सांगत असते की कुलदेवी माहिती नसली तरीही तुम्ही कुलदेवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, देवीचा नवार्ण मंत्र आहे त्याचा जप करा, तुम्हाला तुमची कुलदेवी काही ना काही संकेत देईल. त्याच्यानंतर तुमच्या कुलदेवीपर्यंत तुमची सेवा रुजू होईल. म्हणजे देवीला जरी तुम्ही नाही गेले तरी तुमची सेवा, तिची सेवा तुमच्याकडून होते, त्याच्यामुळे ती तुम्हाला भरभरून असा आशीर्वाद देईल. घरातल्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर होतील. देवीला प्रार्थना करायची की म्हणजे कुलदेवी माहिती नसेल आणि आपण देवीची सेवा करतो, देवीला प्रार्थना करायची की मला माझी कुलदेवी माहिती नाही आहे, कृपा करून मला संकेत दे आणि म्हणजे मला माझी कुलदेवी माहिती व्हावी, मी तिच्या दर्शनाला यावं, तिचा मान सन्मान करावा. असा देवीला जर अशी प्रार्थना जर केली तर नक्कीच देवी तुमची संकेत तुम्हाला देईल आणि तुम्ही तुमच्या देवीच्या दर्शनाला जाल. कारण महाराजांची सेवा कितीही केली तरी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची अगोदर सेवा करावी लागणार, तरच तुम्हाला महाराज आशीर्वाद देतात. तर घरामध्ये अशा अडीअडचणी असतील तर समजून जायचं की आपली कुलदेवीची सेवा आपल्याकडून कुठे ना कुठे कमी पडते. तर अमावस्याच्या दिवशी आपण केंद्रामध्ये भैरवचंडी घेतात. तर ती भैरवचंडी कशी करायची, कारण ही माता भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. घरातल्या सर्व अडीअडचणी दूर होतात याने. त्याचबरोबर कोणतीही इच्छा असो ती लवकर पूर्ण होत असते. सलग तुम्ही 5, 7, 11 अशा अमावस्या भैरवचंडी जर केली तर त्याच्यानंतर लग्नाचे प्रश्न सुटतात, मुलाबाळांचे प्रश्न सुटतात, घरातल्या अडीअडचणी दूर होत असतात, घरामध्ये काही बाहेरील बाधा असेल तीसुद्धा दूर होते. आजारी व्यक्ती असेल तर आजारी व्यक्तींचे सुद्धा आजार दूर होत असतात. कर्जबाजारी असतात तर लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होत असते, तुमचे कर्ज हळूहळू फिटायला लागत असतं. म्हणजे घरातले जे काही कोणतेही अडीअडचणी असू द्या सांसारिक जीवनामधल्या, त्या सर्व भैरवचंडी जर आपण केली तर त्याने दूर होत असतात. भैरवचंडी अमावस्याला कशी करायची त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. कारण काल अमावस्या होती, आज पण अमावस्या आहे. अगदी संध्याकाळी पण तुम्ही ही सेवा करू शकता. सहकुटुंबाने केली तर अजून चांगलं, कारण एकीचं बळ मिळते फळ आपण म्हणतो. सर्वांनी केले तर त्याचं फळ आहे ते अजून जास्त पटीने तुम्हाला मिळेल. नाही पॉसिबल तर घरातल्या कुलस्त्रीने ही सेवा केली तरी चालते. जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन पण ही सेवा करू शकता तुम्ही. जवळपास केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही अगोदर विचारायचं की अमावस्याला भैरवचंडी होते का, तर हो जर म्हटले तिथं मग अमावस्याला तुम्ही तिथे जाऊन करायची. सामूहिक सेवामध्ये सेवा भाग घ्यायचा. नाही जमलं तर मग घरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर करायचं काय आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला लागेल हवनकुंड. हवनकुंड म्हणजे काय, छोटंसं हवनकुंड आपल्या धार्मिक दुकानात कुठेही मिळून जातं. आपण नवरात्रामध्ये पण देवीचं हवन करत असतो. ते हवनकुंड एक आणून घ्यायचं, कारण ते उपयोगी वस्तू आहे, ती नेहमी आपल्याला त्याचं काम पडत असतं. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ लागेल तुम्हाला. दुर्गा सप्तशती ग्रंथ, तर ग्रंथ कसा दिसतो तुम्हाला एकदा मी दाखवते. हा ग्रंथ पण तुमच्याकडे पाहिजे. हे बघा, दिसायला असा दिसतो ग्रंथ. सप्तशृंगी देवीचा फोटो आहे, वरती तुळजापूरची देवी आहे, रेणुका माता आहे आणि महालक्ष्मी पण आहे. तर हे आपले मेन 4 पीठं असतात आणि हे याच्यामधली कोणती ना कोणती तुमची कुलदेवी असणार आहे. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुमची देवी तुम्हाला संकेत देते, तुम्ही तिची सेवा जर केली तर. तर याचे तुम्हाला पाठ घ्यायचा आहे. म्हणजे काय, हा ग्रंथ लागेल, त्याच्यानंतर हवनकुंड लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला हवनामध्ये टाकण्यासाठी थोड्याशा समिधा लागतील, गाईच्या गौऱ्या आणा. त्याच्यानंतर हविद्रव्य तयार करावं लागेल. म्हणजेच काय, तर गहू घ्यायचे, त्याच्यामध्ये पांढरी तीळ टाकायचे, साखर टाकायची आणि तांदूळ टाकायचे आणि तूप टाकायचे. म्हणजे असे 5 वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या. ते मिक्स करायचं, तूप जास्त नाही टाकायचं, म्हणजे चिकट झालं नाही पाहिजे, मोकळं मोकळंच राहिलं पाहिजे, असं ते करायचं. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये घरामध्ये तुमच्या देवघरासमोरसुद्धा बसून ही सेवा तुम्ही करू शकता.
जर नसेल तर जिथे तुम्हाला म्हणजे योग्य वाटेल तिथे तुमच्या घरामध्ये तुम्ही बसायचं. त्याच्यानंतर हवनकुंड घ्यायचं, हवनकुंडाच्या खाली स्वास्तिक करायचं, त्याच्यावर हवनकुंड ठेवायचं आणि त्याच्या समोर रांगोळी काढायची. त्याच्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करायची आणि खाली आपण स्वतः आसन घ्यायचं बसायला, हा ग्रंथ घ्यायचा, ग्रंथ ठेवायला काहीतरी घ्यायचं. त्याच्यानंतर हविद्रव्य जे तयार केले आहे ते घ्यायचं आणि घरातले जर इतर व्यक्ती बसत असतील तर कोणाला तरी गाईचं तूप त्याच्यामध्ये टाकायला लावायचं आणि कोणी हे हविद्रव्य टाकायचं. एक जणाला गाईचं तूप टाकायला लावायचं, बाकीच्या मेंबर्सनी हविद्रव्य टाकायचं. तर असं तयारी करायची. त्याच्यानंतर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा वाचतो तुम्हाला माहितीच असेल. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण जेव्हा वाचतो त्यावेळेस पूर्ण सेवा घ्यायची. म्हणजे अगोदर ते काही म्हणजे अगोदर स्वामी स्तवन घ्यायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ घ्यायची सुरुवातीला. त्याच्यानंतर नवार्ण मंत्र, गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र प्रत्येकी 11-11 वेळेस घ्यायचा सुरुवातीला. त्याच्यानंतर देवीची 5 नावं घ्यायची, ग्रंथामध्ये दिलेली असतात. त्याच्यानंतर दैव्या कवचपासून ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. तर आपण एक अध्याय ते 13 अध्यायापर्यंतच आपण हवन करत असतो, इतर वेळेस आपण हवन करत नाही. म्हणजे दैव्या कवच हे वाचायच्या वेळेस हवन करत नसतात, फक्त पहिल्या अध्याय ते 13 अध्यायापर्यंत हवन करायचं. जेव्हा महाराजांची एक माळ जप घेतो किंवा इतर वेळेस इतर दुसरे कोणते मंत्र घेतो त्यावेळेस हवन करायचं. तर दैव्या कवच आपण वाचायला सुरुवात करायची. त्याच्यानंतर पहिल्या अध्यायापर्यंत वाचायचं. पहिला अध्याय सुरू झाला की हवन करायचं. हवन कसं करायचं तर बघा, तर प्रत्येक ओवीला हवन करायचं. त्याच्यानंतर प्रत्येक उवाशला कालभैरवकाष्टक म्हणायचं. म्हणजे भैरवचंडी यालाच म्हणतात की प्रत्येक उवाशला त्याला कालभैरवकाष्टक म्हणावं लागतं. प्रत्येक उवाशला म्हणजे काय तर बघा आता हा पहिला अध्याय आहे आणि इथे 79 ओवी इथं संपते. त्याच्यानंतर खाली वैश्य उवाच येतं. वैश्य उवाच, तर वैश्य उवाच आलं की वैश्य उवाच म्हणून स्वाहा करायचं आणि कालभैरव अष्टक म्हणायचं. पूर्ण कालभैरव अष्टक नाही म्हणायचं, शेवटचं कडवं सोडून द्यायचं. कालभैरव अष्टकला पण हवन करायचं, कालभैरव अष्टक म्हणायचं. नंतर मग परत खालची ओवी सुरू करायची. त्याच्यानंतर परत इथं येतं बघा राज उवाच, याला मग हे झालं की परत कालभैरव अष्टक म्हणायचं. तर असं हे भैरवचंडी आपण घरच्या घरी पण करू शकतो. आणि नंतर 13 अध्याय पूर्ण झाले की देवीचा जय जयकार करायचा. त्याच्यानंतर नवार्ण मंत्राची एक पूर्ण माळ घ्यायची हवनयुक्त आणि प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा. जेव्हा आपण स्वाहाकार करतो तेव्हा अग्निमाता ते आपण जे हविद्रव्य टाकतो ती स्वीकार करत असते, मोठ्याने करायचं. त्याच्यानंतर मग बाकीचं जे काही राहतं वैकृत रहस्य, मूर्ती रहस्य 13 अध्यायाच्या नंतर ते वाचायचं. नुसतं त्याला वाचन आहे, हवन वगैरे काही नाही आहे. आणि हे झालं की त्याच्यानंतर मग क्षमा प्रार्थना घ्यायची आणि आपली जी काय भैरवचंडी आहे ती पूर्ण संपूर्ण होत असते याने. आणि जे काही आपल्या सेवेमध्ये काही चुकलं गिकलं असेल तर मग त्याच्यामुळे ती क्षमा प्रार्थना घ्यायची, जेणेकरून देवी आपल्याला माफ करत असते. तर ही अशी भैरवचंडी तुम्ही घरच्या घरी पण करू शकता. माता भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. घरातल्या आणि घरामध्ये जर तुम्ही केली तर तुमच्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी, सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता सगळी काही निघून जाईल. कारण तुम्ही घरामध्ये तुमचं हवन करताय, देवीला तुम्ही तुमच्या जीव घालताय आणि माता भगवतीचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळेल, याच्यात काही शंकाच नाही आहे. तर बघा, आता ह्या अमावस्याला जरी तुम्हाला नाही जमलं तर पुढच्या अमावस्याला आवर्जून असे भैरवचंडी नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.